मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे आणि रानामध्ये फिरून आज आपण खारडी पाहणार आहेत. तर मित्रांनो, ही रानातली खारडी थोडंसं जरी काही डळलं तरी ही लगेच कोकत कोकत असते आणि लगेच जागा करीत असते. तर मित्रांनो, चला आज आपण या रानातली खारडी पाहणार आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता, ह्या बघा, आता आपण रानामध्ये आलेलो आहे. तर आपल्याला ह्या रानामध्ये खारडी आता आपण पाहणार आहेत. तर चला आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खारडीचा आवाज येतोय. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहेत, पाहूया ती आपल्याला दिसते का. हे बघा, तुम्ही ऐकू शकता. हे बघा, हे खारडीचा आवाज आहे. तर बघा, आता आपण त्या ठिकाणी जाऊया, पाहूया आपल्याला दिसते का मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शेवटी आपल्याला खारडे पाहायला भेटलेले. तर हे बघा, या ठिकाणी आपल्याला या झाडावरती, उंबराच्या झाडावरती दिसले ही. तर या ठिकाणी अजून मला एक आपल्याला दिसले बघा, अजून एक आहे या ठिकाणी. तर हे बघा मित्रांनो, ही आहे खारेडी. हे बघा, या झाडावरती आपल्याला अजून एक ह्या ठिकाणी खाली आलेले दिसले. अरे वा, बघा मित्रांनो, बघा कशी बिळामध्ये गेलेले. अरे वा वा, एक नंबर मित्रांनो. बघा कशी त्याच्या शेपटीचा किती भारी गोंड आहे. आणि बघा आता ती बिळामध्ये गेले. अरे वा, एक नंबर, 1 2 3. अरे वा, बघा मित्रांनो, ह्या एका बिळामध्ये 3 खारड्या पाहायला भेटल्यात आपल्याला. एक नंबर. चला मित्रांनो, हे आहेत खारडे. 1 2 3 4. अरे वा वा वा, 4 खारड्या. एक नंबर, काय मस्ती करतायत मित्रांनो. बघा या खारड्या आज आपल्या नशिबाने आपल्याला 4-4 खारड्या या ठिकाणी पाहायला भेटलेत. आपण एकच खारडी पाहत होतो, पण आज आपल्याला 4 खारड्या पाहायला भेटलेत. तर बघा त्यांच्या कशी मस्ती चाललेली.
तर मित्रांनो, आज आपण या रानामध्ये येऊन त्या खारड्या पाहिल्यात. तर मित्रांनो, नक्कीच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहत राहा आणि पुन्हा भेटूया आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.